की जय.
जय सच्चिदानंद सद्गुरु श्रीपाद बाबा महाराज की जय.
सबसा बाबा महाराज की जय.
सच्चिदानंद रामदास बाबा महाराज, सच्चिदानंद नारायण बाबा महाराज, सच्चिदानंद रविदास बाबा, सच्चिदानंद नाना बाबा महाराज, सच्चिदानंद प्रकाश बाबा महाराज की जय.
बाबा महाराज की जय. महाराज की जय. बाबा महाराज की जय. बाबा महाराज की जय. महाराज की जय.
यतिरूप दत्तात्रया दंडधारी, परी पद्मका शोभती सौख्यकारी, दया सिंधु त्याचे परी दुःखहारी, तुझ वीण दत्ता मला कोण तारी. महायोग पीठे तटे भीमरत्न, वरं पुंडरीकाय दान्तु मुनीन्द्रे, समागच्छ तिष्ठन्तमानन्दकन्दं, परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरांसी. तर आज वैष्णव मेळावा व दिंडी सोहळा निमित्त दातिवली ग्रामस्थ मंडळ यांनी मज पामराला या लेकीला प्रवचनरूपी सेवा दिल्याबद्दल धन्यवाद करते. यापूर्वी आधीही वैष्णव मेळावा मी जेव्हा लहान असताना तेव्हा व्हायचा, तेव्हा लहान होती मी. श्रीपाद बाबा यायचे, त्यांचा पदस्पर्श या ठिकाणी झालेला आहे नव्वद साली. तेव्हा जुनं मंदिर होते या ठिकाणी, परंतु ते एवढा आत्मीयतेने यायचे म्हणजे कोणालाही वेगळे समजायचे नव्हते. आणि ते आमच्या घरीही यायचे आणि आम्हाला म्हणजे माझ्या आशाताई होती, तिला या मांडीवर आणि मला या मांडीवर घ्यायचे. आणि त्यांचा प्रश्न असा असायचा म्हणजे माणूस हसला पण पाहिजे आणि त्याला बोध सुद्धा झाला पाहिजे. ते विचारायचे, बाळा तुला गुरुजीचा गु येतो का आणि शिष्याचा शी येतो का, आणि ते वेगळे आहेत का, असे विचारायचे. म्हणजे त्याच्यातून हसायला पण यायचे, पण त्यांच्या त्याच्यात बोध असायचा. ते म्हणायचे की गुरुजीचा गु आणि शिष्याचा शी हे काही वेगळे नाहीत, एकच आहे. याप्रमाणे मी सार्थक ज्ञानेश्वरी, ते ज्ञान पैगा बरवे जरी मनी अथी अणावे, तरी संताया भजावे सर्वस्वेसी. ते ज्ञान पैगा बरवे जरी मनी अथी आणावे, तरी संताया भजावे सर्वस्वेसी. ते ज्ञान म्हणजे कोणते? ज्ञान तर प्रत्येक आहे. शाळेतलं ज्ञान, भौगोलिक ज्ञान, वैज्ञानिक ज्ञान, विज्ञान, सर्व प्रकारचे ज्ञान आले. परंतु या ज्ञानेश्वरीमध्ये काय सांगितलं? ते ज्ञान पैगा बरवे जरी मनी अथी आणावे, परी संताया भजावे सर्वस्वेसी. ते ज्ञान म्हणजे अनादि परंपरेचे ज्ञान, जे अनादि परंपरेपासून आलेले ते ज्ञान म्हणजे ते भजावंच लागणार, त्याच्याशिवाय गत्यंतर नाही. संतांनी सांगितले, संत ऐसे संत ऐसे तात्काळ करीती आपणा जैसे. संत तात्काळ त्यांच्याच सारखे करतात, म्हणून ते ज्ञान घ्यावंच लागणार. या मनुष्य जन्माला आलेत ना तर त्या ज्ञानाशिवाय तुम्हाला चालणारच नाही. परंतु मनुष्य हा संसारातच गुंतलेला आहे. मूळ त्याचं कारण जन्माला येण्याचं त्याला माहीतच नाही आणि इथेच विसंगती झालेली आहे. देवाने माया लावून दिलेली आहे, तो मायेतच भरकटत चाललेला आहे. संत ही तर कळवळाने सांगतात, परंतु मनुष्याचं तेथे लक्षच नाही. हितासाठी, आपल्या हितासाठी आलेले संत संत आपल्याकडे आले, परंतु आपल्याला त्यांना वेळ द्यायला टाइमच नाही. संतांचं ऐकलंच पाहिजे, नाहीतर तुमचा ठाण पत्ता लागणार नाही, परत दुसऱ्या जन्मात जावं लागेल. आधीच एवढा नरक यातनेतून आलेला हा मनुष्य, परंतु त्याला आत्मीयतेचा काही बोधच नाही, फक्त वरवरच वरवरची माया त्याची. संत एवढ्या कळवळाने सांगतात, परंतु आम्हाला ऐकायलाच येत नाही.
संतावीना प्राप्ती नाही ऐसे वेद देती वाही. वेदांनाही त्याचा पत्ता लागला नाही. कारण ठेवलंय चालेल का? आता एवढं जेवण बनवलं असं का ते खाल्लं, त्याची तृप्ती झाली ना. त्या तसंच संतांचं ज्ञान नुसतं वाचून आणि हे करून चालेल का? हा, तर ते अंतकरणात उतरलं पाहिजे आणि मेळ जमविला पाहिजे, तेव्हाच होईल. की नुसता वेद पठण हरिपाठ पाठांतर करून चालणार नाही. अनुभव हा यायलाच पाहिजे, परंतु अनुभव हा माणसाला येतच नाही. चाललाय संसार, संसार करावा असं संत म्हणतच नाही. संसार करा आणि परमार्थ साधा. मग लोक म्हणतात आम्हाला संसार तर सुटतच नाही, संसार सोडून सांगतच नाही. संसार करता करताच करा, एकही काम तुम्ही सोडू नका, सर्व करा आणि एक क्षण सुद्धा माझ्या नामाशिवाय घालवू नका. परंतु मनुष्याला तीच भ्रांती झालेली आहे की सर्व करतो ते मीच करतो, माझ्यापासूनच सर्व होतं. हातचा विसरतो मनुष्य. सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी आधी. म्हणून सद्गुरूंना शरण जायचं आहे. आपल्याकडे आता वेळ किती राहिलेला आहे? संपूर्ण वेळ. आता मनुष्याला मनुष्याला किती वेळ राहिलेला आहे? हा, मग आहे का वेळ? आहे? कोणाला माहिती आहे की मी आता जाणार आहे किंवा किती वेळ म्हणजे डॉक्टरांनी दिलेला आहे तुम्हाला, की डॉक्टरला तरी माहिती आहे का? हा, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं, साथ देती नहीं, साथ देती नहीं हर किसी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का. आहे माहिती काय? क्षणाचाही भरोसा नाही. म्हणतात आम्हाला आत्ता कर. काय सांगतात सद्गुरू? कल नहीं, कल करे तो आज, आज करो तो अब, निकल जाएगा वक्त, करोगे कब? म्हणून आत्ता करायचं आहे, परंतु आम्हाला वेळच नाही.
मनुष्य जन्म हा अनमोल आहे, म्हणून वाया घालू नका, हसण्यावरती जाऊ नका, कारण मनुष्य जन्म हा एकदाच मिळतो, तो फुकट घालवू नका. आणि संतांना शरण जा. संत संत ही पदवी कोणा मनुष्याला नाही, तर त्या तत्वाला आहे. तत्वज्ञान आणि आत्मज्ञान व्हायलाच पाहिजे. तत्व म्हणजे तुम्ही चालता कशावर चालता, ते तुम्ही तुमच्या याच्याने की त्याच्या सत्तेवर. हा प्रत्येकाला अहंकार झालेला आहे, मीच सर्व करतो, मीच करतो. पण काय करतो तू? अरे ज्याच्या सत्तेवर तू चालतो त्याला विसरूनच जातो, ज्याला समजलंय तो पण तेच करतो, मीच करतो. अरे बाबा तू काहीच करत नाही, सर्व त्याच्याच सत्तेवर आहे. झाडाचं पान पडणं सुद्धा त्याच्याच सत्तेला आहे. ज्याची बुद्धी म्हणजे बुद्धी वाईट याच्यात घालायची असेल तरी ती त्याचीच सत्ता आहे, कारण आवरण आणणं त्याला माहिती आहे किती वेळ तू या याच्यावर राहतो, आत्मसिद्धांतावर. म्हणून करा रे बापांनो साधन हरीचे, झणी करणीचे करू नका. येणे नवे जन्म यमाची यातना, ऐसिया साधना करा काय. म्हणून कुठे तुम्हाला जायची गरजच नाही. तप जप तप कर्म क्रिया नेम धर्म वाहू का श्रम व्यर्थ जाय. तुम्हाला जप तप होम हवन करण्याची गरजच नाही देव प्राप्तीसाठी, देव प्राप्तच आहे, परंतु माहिती पाहिजे नाही का? ती माहिती कशी होणार? तर संतांना शरण गेलं पाहिजे. परंतु संत कुठे आहेत मग त्याचा शोध घ्या. जे सांगतात ते कळकळीने ते ऐका, नाही तर कसं पाठांतर करून सांगतात ते वाचिक ज्ञान झालं, त्याच्यात पडलाय का तो? एक बद्ध आणि बद्ध बद्ध मुक्त जाऊ दे. म्हणजे भक्ती कशी करावी माणसाने, तर त्याला जिंकायला जायचं नाही, देवाला जिंकता येणार नाही, तर देवाजवळ हरावं लागतं तेव्हा देव भेटतो. आपण जिंकायला जातो देवाला, ब्लॅकमेल करायला जातो, देवाजवळ जातो देवळात आणि काय म्हणतो, नारळ येतो फोडतो, देवा माझा बंगला होऊ दे, मला गाडी येऊ दे, आणि मोठा पैसेवाला होऊ दे, असं मागणं मागतो. म्हणजे देवाशी करार करायला जातो. देवाच्या भेटेल का तुम्हाला देईल, मन तसाच बंगला गाडी घेऊ, परंतु जो सुख पाहिजे तो देणार नाही. त्याच्यासाठी संतांकडेच गेलं पाहिजे. संत संत ऐसे संत ऐसे तात्काळ करीती अपना जैसे. संत त्यांच्याच सारखं बनवतात, कुठे हिंडायला जायची गरजच नाही. म्हणून संतांजवळ गेलं पाहिजे आणि संतांना शरण जाऊन आणि त्या बोधावर राहिलं पाहिजे. नाहीतर त्या बोधावर राहिलं पाहिजे. नाहीतर माणूस उंच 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 भरारी घेतो आणि मग खाली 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 येतो. मग खाली आल्याच्या नंतर फक्त थोडं अंतर असतो, तिथेच घसरतो. म्हणून असं करू नका. सद्गुरूंना शरण जावे कसे तर एकदम विनम्र भावनेने. विनम्र भावनेने म्हणजे संत ये सद्गुरू आणि मी मी त्याच्या चरणापाशी राहिलो पाहिजे, सद्गुरूंच्या डोक्यावर नाही. बरोबर? कारण सद्गुरू आपल्याला तारून नेणारे असतात, म्हणून सद्गुरूंना शरण गेलंच पाहिजे. या मनुष्य जन्मात येऊन तुम्ही तुमच्या जीवाचं सार्थक केलाच पाहिजे, नाहीतर परत गटांगळ्या खात जावं लागेल. परत तुम्हाला अनेक म्हणजे या योनीमध्ये भटकावं लागेल. म्हणून चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये. म्हणून आता जो अनमोल आपल्याला मनुष्य देह भेटलेला आहे त्याचं तुम्ही सार्थक करून घ्या. याच्यासाठी हा वैष्णव मेळावा आहे, बाकी कशासाठी नाही.
पुंडलिक श्री ज्ञानदेव.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.